मसाला डबा.
हॅलो, सर्वांना नमस्कार. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही आज करणार आहोत आळूच्या वड्या आणि ती आळूच्या वड्या कशा करतो आम्ही हे बघा, आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा, इथं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकले, अजून काय टाकलं, ओवा टाकला, तीळ जिरे टाकलेत आणि हे पीठ असं आम्ही पातळ करून घेतलेलं आहे.
मसाला घ्या, मसाला डबा घ्या. तीळ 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 जिरे.
हे बघा, इथं चिमकुऱ्याचे पानं आणि आता ही वड्या करून तळायच्यात.
लाव पाणी, पीठ लाव त्याला.
घट्ट झाले का गं पीठ?
घटच पाहिजे, बाहेर येते त्याच्यात.
घटच पाहिजे. कसं?
थांबा थोडं. करून बनवून घ्यायची आता अशा करून.
हम्म.
थोडं करू थांबा. पातेलं कोणचं ठेवावं?
वरी आहे पातीला आणि एक पाहिजे का?
हाय ते पातेल्यावर इथं.
अगं नेते ना तू.
हम्म. चाळणी केवढी बघा, त्या चाळणीवर ठेवायला म्हणजे ठेवायची.
हिंमत तरी
ती पाणी लावलं त्याच्यावर ठेवा.
तेव्हा का तिथं आहे चाळणी, तेव्हा का वरी.
तुम्ही लावा खरं खरं.
हां, पट पट होत आता.
म्हणजे काय 4-5 लावून तुला वेळ लागला दादा.
नाही, मी लावणार.
ती कढई बंद करून पाणी ठेवायला, पुन्हा कढई ठेवायची.
खरं मग आताच कशा तुझ्याकडे
त्यांनीच तुझ्या आता
पाणी ओतायचं.
तेल गरम आहे.
पाणी टाका ह्याच्यात, त्याच्यात पाणी टाका आणि ते पातेलं लावा तिकडं. पाणी टाकलंय पातेल्याचं उकडायला.
पुरे का पाणी?
ती दुमतीलेली दावली बी नाहीस त्यांना
हो का
टाका अजून थोडं अर्ध.
की.
त्यांनी बघा ना झाले दादा.
हा, दुमती त्यात दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यात बघते आता करायला की बघ.
कुठं गेलतीस, किती ओरडायला?
बस बस का झालं. बस बस झाले तुमच्या. दोन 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 झाले.
नाही, आत्ताच आत्ताच झाली, होऊ दे अजून. हो का, इथं पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आणि ते गरम पाणी झालं की ह्या चाळणीमध्ये असं उकडायला ठेवायच्यात आता वड्या. हे बघा, इथं असं वड्या करून ठेवायलेत.
ती दुमतीलेलं बघा एकदा दावा, म्हणजे का लक्षात येते.
हां, दे त्यांच्याकडे, पटपट करतात राधा.
साक्षीच्या मम्मीच्या हात बसलेला आहे.
अहो पण ना किती वालं वहिनी
काय काम आहे? मीच होते.
काय करायचे?
काय माहिती मला गावात दिलं का
का हो?
शेत काय करायचं?
ती पुन्हा कट करून तळायचं ना?
कट करून वाफलं का कट करून.
मागे कुक कुक साहेब.
हम्म. करून करून दाखवायला.
तिथे कुकिंग शो करायचं एकदा.
हम्म.
हे की नाही आता?
नको लावू मधी.
हे भूत आमचं काय करायलंय?
हम्म. हम्म. आणि इकडलं इकडं कर आणि इकडून पीठ लाव त्याला वरून. हम्म. तसं.
त्याला पाणी द्या हातावर. चालू आहे का?
ते सुकले की जरा ती बापरे येते.
पातळ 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 कर. दोन दोन पान.
असं सव्वासं पान लावायचं, वरून पीठ लावायचं आणि बघा त्याला कशी गुंडाळी करायली. बघा हिचं वय किती लहान आहे आणि बघा हिनं कशा वड्या करायली. बघा हे कसं चिमकुऱ्याच्या पानाला व्यवस्थित लावून असं हुशार असं लागते लेकरू.
ऊन लावायचं, खाली ठेवायचं, उलटं करायचं मग. कसं नाही उलट ठेवायचं, असं ठेवायचं, खाली नाही, असं ठेवायचं.
तिला कधी तिने आजच लावायला पहिली बार तरी चांगलं लावायला.
बसलं ना का?
बिन लावायला काय की त्यांना चांगलं कधीच लावित नाही तिने, आजच लावायला छान तरी.
बसलं का?
बस ना दिले सगळं चाललंय.
हे बघा, हे आता चिमकुऱ्याचे असे वडे करून हे वाफवायला असं आदानाच्या वर ही पुरण म्हणजे पुरण वाटायची चाळणी ठेवली आणि त्याच्यावर त्याची वाफ काढण्यासाठी त्याच्यावर ठेवलं हे वाफवण्यासाठी.
त्याच्यावर पुन्हा ताट झापायचं. आता राहिले दोन झाकून.
त्याच्यावर ताट झाका.
ही बी झाकला तर चालते ताट.
ती त्याच्यापुरतं आहे ना लहान.
होयच आहे का? ही बी झाकला तर चालते.
त्याच्यापुरतं लहान देशो का तिथलं.
असाच.
वाफ जाईल नाही बसत ती कानामुळं.
हा, तसं घाला.
राहू दे.
हं.
तरी पण वाफ जातेच अशी.
जड आहे का काय चाळणी माझी खाली खोलगट आहे.
नाही नाही, जा चाळणी पडतेच तशी, राहू द्या.
नाही, राहू द्या, एवढं काय नाही आता.
असं वाकडं होणारच आहे.
त्याच्यावर काहीतरी वजन ठेवा म्हणजे.
असं वाकडं होतंय वजं बी ठेवलं तर.
हा.
कान असल्यामुळं.
नाही, असंच राहू द्या, जड आहे ताटली.
कान असल्यामुळं.
दोन राहिले, हे टाका एवढं दोन त्याच्या ह्यानं.
नाही, आता बस.
चाकू दिला टाकून का?
आता आत्ता वापायला
खरडू नको तू, राहू दे.
नाही हो, नाही का?
तू खरडायलीस पोळीपाट, राहू दे.
नाही नाही.
वाफ जाईल, थांबा, वाफ जाईल.
कर.
तेल लावल्यामुळं निघाल्यात बघा.
ह्याला असं उलटायचं बघा, दोन्हीकडून चांगलं उकडून घ्यायचं.
वाफ निघले आता चांगलं.
जमा.
पोटाला खायचं म्हणल्यावर बघा किती कष्ट घ्यावे लागतात. फुकट मिळतंय का?
आणि मधलं नाही.
उलट ते झारा घ्या त्यांच्याजवळ.
बाई, काकू हातात का काय?
झाऱ्याच्या दांड्यानं वरी केलं का वरी जाऊन बसते. हा, तसं.
माझा चाकू.
दाटण झाली.
हम्म.
तुम्ही म्हणता की हां, 2 मिनिटं म्हणजे कच्चं राहून देऊ कसं ना.
हे का असं उकडून घेऊन याचे असे छोटे छोटे पीस करायचे आणि नंतर तेलामध्ये तळायचे.
नाही, असं खाऊ वाटले तर असे खायचे मग.
नाहीतर असे खाता येतात उकडलेले, पण ते बाकरवडीसारखे थोडे टेस्टी लागतात तळल्याच्या नंतर. सगळं पाणी सांडायला
म्हणूनच म्हणलं सगळं पाणी.
जीव तुम्ही मारला तर काय करावं?
झालं.
हां, आता तळून घ्यायचे.
झालं. आता तळून घ्या आता.
तळल्याला दाखवा पुन्हा एकदा काढा.
हम्म. तेलातलं काढून जावा खाऊ.
थांबा, बघते थोडं टाकून.
खाऊन बघा, एखादी चांगली लागायला का.
खाली बघा बरं.
मग.
अहो दादा, लगेच लगेच मदत करा.
अगं बाई.
काय खाता हिंडत?
किती नव्हतं ना मला
बघा की खाऊन.
खाली का दिली मी.
त्याला मी आम्ही खाता हो. अहो, कटाळी पण खातो.
ऐ खावा
काय?
कटाळा पण खातो.
बसून, मी नाही वाटायला खायला.
बाडू बाडू लय खाता.
मी नाही खात, त्याला हात लावत ना तरी बी करू लागायला.
तिनं खात नाही, आम्हीच खातो.
तू खा.
दाक्षिणी तर लय खात आता दाक्षिणी.
मी लय खाता.
आम्ही दोघी
हे बघ, असं हे तळून घ्यायचं आता.
आता उकडून घ्यायचं आता जरा थोडस.
उकडायचं झालं की.
झालं उकडायचं.
गरम गरमच खावं लागते.
ती कशा सांगायच्या?
पुन्हा ठोक्या बसते गार झालं पुन्हा मग तळायचं खाऊ.
ही काढा.
ही पलटी मारा त्याला.
ही बघू. पकड कुठं आहे?
पोळण सारखं.
ते बघून तिथे कळायला की.
पकड कुठं आहे?
आता नाही.
झाले.
चहाचं पातेलं
अहो, ती द्या की प्लास्टिक पटकन पटकन आता.
ते नुसतं पकडायचं नाही.
ती इकडं ठेवा.
घे. झाले माझं 2 मिनिट आहे.
ठेवा तिकडे आता.
तू
कोण तुमच्यापाशी.
कोण ठेवा, कोण ठेवा मला का?
पकड कढई.
माझ्याच हातात.
पकड.
ठेवा मला आता झालं हात भाजून.
ते गॅस फास्ट आहे हो.
हां.
काकूला एवढे मोठे झाले.
पूर्ण चिमकुऱ्याच्या वड्या आता तळून झाल्यात. हे बघा, आता प्लेट आमचं कंप्लीट झालेलं आहे. बघून कुणाला जर खाऊ वाटत असेल, तोंडाला पाणी सुटत असेल तर मागणी करा, आम्ही पाठवून देतो. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला वड्याचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण एवढं तसं करायचं.